तर याच्यातून एकच निष्कर्ष निघतो की ओबीसींचा एक दमदार असा एक पक्ष निघाला पाहिजे. पण दमदार असा पक्ष काढण्यासाठी तसा दमदार नेता पण पाहिजे. कोणी एक पक्ष काढला की दुसरे अजून चार पक्ष काढतात आणि मग आपली विभागणी होते. महाराष्ट्रामध्ये एक नाव असं आहे आता या घडीला, महाराष्ट्रामध्ये आता या घडीला एक नाव असं आहे की त्या ओबीसी नेत्याने जर पक्ष काढला तर सगळे महाराष्ट्रातले झाडून सगळे ओबीसी कार्यकर्ते त्या नेत्याच्या ओबीसी पक्षाच्या नेतृत्वाखाली काम करतील, आपल्या आपसातले गटभेद विसरून जातील. आणि ते एक ओबीसी नेते आहेत छगन भुजबळ साहेब. आजच्या घडीला छगन भुजबळ साहेबांनी पुढे येऊन जर ओबीसी पक्ष स्थापन केला तर आपण आपले सगळे मतभेद विसरून एकजुटीने सगळे ओबीसी कार्यकर्ते छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली ओबीसी पक्षात काम करणार, निवडणुका लढवणार, त्या जिंकणार, भुजबळ साहेब मुख्यमंत्री बनणार आणि पण 52% ओबीसींना 52% आरक्षण मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार, जातनिहाय जनगणना होणार म्हणजे होणार. हे सगळे प्रश्न आपल्याला जर सोडून घ्यायचे असतील तर भुजबळ साहेबांनी पुढे आलं पाहिजे. पण भुजबळ साहेब काय म्हणतात, जेव्हा ते माझ्याशी चर्चा करत होते, मी गेलो होतो त्यांच्याकडे, तिथे म्हणाले मी खूप अडचणीत आहे. मी त्यांना काय सांगितलं की तुम्ही अडचणीत आहे, पण आम्ही ओबीसी कार्यकर्ते तर अडचणीत नाही. तुमचा हात दगडाखाली असेल, आमचा हात दगडाखाली नाही, आम्ही काहीतरी करू. तर आज इथं मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो, प्रत्येक ओबीसी कार्यकर्त्यांनी 100 पोस्ट कार्ड घ्यायचे. पोस्ट कार्ड म्हणजे किती? 25 पैशाला, 25 पैशाला एक कार्ड मिळतं पोस्ट कार्ड, आणि त्याच्यावर फक्त 4च ओळी लिहायच्या. माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब, मी एक सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्ता आहे, तुमच्या गावाचं नाव वगैरे लिहायचं आणि त्याच्यात सांगायचं की विनंती करायची की आपण ओबीसी पक्ष स्थापन करावा, आम्ही महाराष्ट्रातले तमाम ओबीसी कार्यकर्ते आपसातले गट मतभेद संघटना सगळं बाजूला ठेवून आम्ही तुमच्या पक्षात काम करू आणि आपला पक्ष सत्तेवर आणू आणि तुम्हाला मुख्यमंत्री करू. एवढ्या 4-5 ओळी फक्त लिहायच्या, तुमचं नाव लिहायचं, तुमचं गाव लिहायचं, सही करायची, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा. अशी जर आपण लक्षात घ्या, 10 लाख जर पोस्ट कार्ड मुंबईमध्ये जाऊन जर पाऊस पडल्यासारखे जर पडले, मुंबईचा पाऊस तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तर एवढी पोस्ट कार्ड गेली पाहिजे की ज्याच्या परिणामी भुजबळ साहेबांचा दगडाखाली गेलेला हात सहजपणे बाहेर येईल.
हे बघा, तुम्ही 9 लाख निवेदनं पाठवली मसुदा नाकारण्यासाठी. आता जो शिंदे सरकारने मसुदा तयार केला होता त्याला विरोध करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी निवेदनं पाठवली, ती 9 लाख निवेदनं होती. त्या 9 लाख निवेदनामुळे शिंदे सरकारने केलेला मसुदा कचरा पेटीत त्यांना फेकावा लागला, अक्षरशः कचरा पेटीत फेकावा लागला. आणि मुख्यमंत्री शिंदेने विधानसभेत उभं राहून सांगितलं की 9 लाख ओबीसींनी या मसुद्याला विरोध केला आहे, म्हणून हा मसुदा आम्ही बाजूला ठेवत आहोत, हे कबूल केलंय. आता जर तुम्ही 10 लाख पोस्टकार्ड जर भुजबळ साहेबांच्या बंगल्यावर पाठवलं, काय नाही, पत्ता काही सोपा आहे. माननीय नामदार भुजबळ साहेब, मंत्री महाराष्ट्र सरकार, आणि त्यांचा जो बंगला आहे त्या बंगल्याचं नाव आता इथं कोणाला तरी माहिती असेल त्यांनी सांगावं, सिद्धगड सांगायचं आणि मंत्रालयाच्या शेजारी किंवा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या शेजारी असं लिहिलं तरी ते भुजबळ साहेबांच्या नावाने पत्र नुसतं नाव लिहून पाठवलं तरी त्यांच्यापर्यंत जाईल, काही चिंता नाही. तुम्ही जर 10 लाख पोस्टकार्डचा जर पाऊस पाडला मुंबईमध्ये तर हे जे काही भाजपचं सरकार असेल, हे काही जे काँग्रेसमधले जे मराठे असतील, हे सगळे तुमच्या त्या 10 लाख पोस्टकार्डाच्या पुरामध्ये वाहून जातील, वाहून जातील, लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की प्रत्येक ओबीसी कार्यकर्त्याने कमीत कमी 100 पोस्टकार्ड घ्यावे आणि ज्याची क्षमता 100 पोस्टकार्ड घ्यायची आणि आपल्या गल्लीमध्ये परिसरामध्ये जे आपले ओबीसी मित्र असतील, नातेवाईक असतील त्यांना सांगायचं, मायना सांगायचं, त्यांच्याकडून लिहून घ्यायचं, त्यांची सही घ्यायची आणि 100 पोस्टकार्ड पोस्ट पेटीमध्ये टाकून द्यायची. सोपं काम आहे. आणि ज्यांची क्षमता चांगली आहे त्यांनी 100 ऐवजी 500 पोस्टकार्ड विकत घ्यावी आणि 500 कार्यकर्त्यांकडून ती लिहून घ्यावी. हे पोस्टकार्ड आंदोलन केलं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. जर आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल पुढच्या विधानसभेमध्ये, लोकसभेत आपण भुईसपाट झालो, आपल्या प्रत्येक उमेदवाराला कोणाला 1,500, 3,000, 5,000, 7,000 याच्यापेक्षा जास्त मतं पडलेली नाही आणि उलट मराठा खासदारांची संख्या वाढली. 36 खासदारांमध्ये आता 29 खासदार मराठे आहेत, त्यांची संख्या वाढली. आपलं एक बी नाही, जे होते तेही पडले, जे होते तेही पडले. महत्वाचा निष्कर्ष आणखी दुसरा ऐकून घ्या. हे जे प्रस्थापित पक्ष आहेत, काँग्रेस, भाजपा, दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी, हे एकतर ओबीसींना तिकीट देत नाहीत दिलं तर अशा मतदारसंघाचा देतात की जिथं तो पडून जाईल. जानकर साहेबांना माढा दिलं असतं तर माढ्यातून ते निश्चित निवडून आले असते. पण ते काय म्हणाले, जानकर साहेब तुम्ही परभणीत जा. नाही नाही जाईल, त्यांना ऐकावं लागलं आणि परभणीत पडले. पंकजाताई पडल्या आणि आपले सगळ्यात मोठे ओबीसी नेते तिकीटच मिळू दिलं नाही. दिल्लीहून तिकीट आलं तरी इथल्या मराठ्यांनी ते कापून टाकलं भुजबळ साहेबांचं तिकीट. आणि ते काय म्हणत होते मराठे, लढाई सुरू होण्याच्या आधीच आम्ही तुमच्या पैलवानला चिटपट करून टाकलं. एवढी अपमानास्पद स्थिती त्यांनी आपल्यावर आणलेली आहे. तर आता जरा पेटून उठा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भुजबळ साहेब कसे आपलं नेतृत्व करतील, बाहेर पडतील आणि नेतृत्व करतील याचं बघा. जास्तीत जास्त पोस्ट.